आज तशी काही सुट्टी नाहीये, निवडणुका जाहीर झालेल्या नाहीत आणि मी असं ठरवलं, गेल्या एक 15-20 दिवसापूर्वी कल्याण लोकसभा मतदारसंघात फिरलो, कारण गेले वर्ष 2 वर्ष महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातनं तुम्ही सगळे कार्यकर्ते, आपल्या शिवसेनेचे सगळे हितचिंतक मातोश्रीवरती येत आहेत. आणि मी विचार असा केला की आता आपण यांच्याकडे जाऊया. कल्याण मतदारसंघामध्ये मी शाखा भेटी ठरवल्या, शाखा भेटी करता करता अशा सभाच झाल्या सगळीकडे. आज रायगडमध्ये मी आलेलो आहे. एका लोकसभेमध्ये जेवढे विधानसभा मतदारसंघ येतात त्या सर्व विधानसभा मतदारसंघात मी जाणार आणि माझ्या जनतेला मी भेटणार आहे. आणि त्याची सुरुवात जसं गीते साहेब आपण म्हणालात ती इथपासून झालेली आहे, रायगड जिल्हा पेण. आज आपण इथे बोलतो आहोत, संवाद करतो आहोत आणि त्याच वेळेला देशातला मोदी सरकारचा शेवटचा अर्थसंकल्प या देशाच्या अर्थमंत्र्यांनी लोकसभेत सादर केलेला आहे. काय बोललो मी? शेवटचा अर्थसंकल्प. आणि त्याच्याबद्दल मी आपल्या अर्थमंत्री निर्मला सीतारामनजींना धन्यवाद देतोय की आपण हे जड अंतःकरणाने कार्य पार पाडलं, शेवटचा का होईना पण अर्थसंकल्प मांडलात. आणि आणखीन एका गोष्टीसाठी मी त्यांचं अभिनंदन करतोय, कारण सगळा अर्थसंकल्प मी काही पाहिला नाही, वाचला नाही, पण पेणमध्ये शिरल्यानंतर मोबाईलवरती ऑनलाईन जे काही हायलाइट्स येतात त्याच्यात मी वाचलं की सीतारामनबाई असं म्हणाले की आता यापुढे आम्ही या देशात 4 जातींसाठी काम करणार. कोणत्या 4 जाती? गरीब, महिला, तरुण आणि शेतकरी. मी अर्थमंत्र्यांचं अभिनंदन करतो कारण त्यांनी मोठं धाडस केलेलं आहे. संसदेत जेव्हा अर्थसंकल्प जाहीर होतो तेव्हा गीते साहेब तुम्ही मंत्री होतात, मला असं वाटतं प्रधानमंत्री समोर असतात, पण प्रधानमंत्र्यांसमोर हे बोलण्याचं धाडस त्यांनी दाखवलं म्हणून मी त्यांचं अभिनंदन करतोय. अरे धाडस काय, कारण निवडणुका आल्यानंतर का होईना पंतप्रधानांनी सांगितलं की हा देश म्हणजे तुमच्या बाजूचे तुमचे सुटाबुटातले जे मित्र आहेत ते नाही, तुमच्या मित्रांच्या पलीकडे सुद्धा देश आहे, तो हा देश आहे, त्याच्यामध्ये तरुण आहेत, महिला आहेत, शेतकरी आहेत आणि गरीब सुद्धा आहेत.
10 वर्ष झाली, 10व्या वर्षी तुम्हाला या चार जाती तुम्हाला कळल्या की अरे तुमच्या बरोबरचे अडाणी वगैरे आहेत ते म्हणजे देश नाही, ज्याच्यासाठी तुम्ही 10 वर्ष जी खर्ची घातली आपल्या आयुष्याची, माझ्या देशाची, हा तेवढा देश नाहीये. सुटाबुटातलं सरकार हे आता गरिबांकडे लक्ष द्यायला आलेलं आहे. मग सीतारामनजी, महिलांकडे तुम्ही लक्ष देता आहात, मणिपूरमध्ये का नाही जातो? मणिपूरमध्ये जा, मणिपूरमध्ये ज्या महिलांवरती जे काय अत्याचार झाले त्यांना जाऊन सांगा की अहो आम्हाला माहितीच नव्हतं आमच्या देशामध्ये महिला आहेत, आत्ता आम्हाला कळलं, कारण निवडणुकांमध्ये महिलांची मतं पाहिजेत, म्हणून आम्ही सांगतो आहोत की आम्ही आता महिलांसाठी सुद्धा काम करणार.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.